हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे मूग डाळीचा एक वेगळ्या प्रकारचा नाश्ता. नेहमी नेहमी एकाच प्रकारचा नाश्ता खाऊन जर तुम्ही बोर झाले असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. दिसायला जरी ढोकळ्यासारखे दिसत असले तरी पण खूप टेस्टी आणि वेगळी चव आहे. चला मग सुरू करूया. तर हा नाश्ता बनवण्यासाठी सर्वात आधी एका बाउलमध्ये वन फोर्थ कप एवढा बारीकवाला रवा घेतला आहे आणि वन फोर्थ कप एवढं दही घेतलं आहे. दही शक्यतो आंबटवालं असते ते वापरायचं, त्यामुळे हा नाश्ता खूप छान बनतो. आणि आता रवा आणि दही छान मिक्स करून पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून घ्यायचं. इकडे मी एक कप एवढी मुगाची डाळ बिना सालाची जी असते ती अर्धा तास आधी भिजत घातली होती आणि ती छान भिजली गेली आहे. यामधलं पाणी अशा प्रकारे चाळणी ठेवून काढून घ्यायचं आणि हे पाणी तुम्ही झाडाला वापरू शकता देण्यासाठी. डाळ इथे वेगळी काढून घेतली आहे मी, थोडीशी एक ते दोन टेबलस्पून एवढी डाळ, म्हणजे कशासाठी काढली आहे ते तुम्हाला पुढे समजेलच. उरलेली जी डाळ आहे ती मिक्सरचं मधलं भांडं घेतलं आहे त्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायची. सोबतच यामध्ये तीन ते चार टेबलस्पून एवढं पाणी घालायचं, जास्त पाणी अजिबात घालायचं नाही. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालू शकता किंवा स्किपही करू शकता. आता ही डाळ मिक्सरला वाटून घ्यायची. तर एकदम फाईनही वाटायची नाहीये, रवाळ अशी वाटायची आहे बिलकुल अशा प्रकारे बघा. ही वाटलेली जी डाळ आहे ती एका बाउलमध्ये आता मी काढून घेते. ही डाळ आता मी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे आणि या डाळीमध्ये आता जे रव्याचं आणि दहीचं मिश्रण आहे ते टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. तर पहिले हे चम्मचनी व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्यानंतर जर तुमच्याकडे विस्कर असेल तर त्यांनी एका साईडला दोन ते तीन मिनिटापर्यंत छान फेटून घ्यायचं. तुम्ही चम्मचनी फेटू शकता, पण विस्करने जर फेटली तर लवकर फेटलं जातं. तर हे जे मिश्रण आहे ते थोडं मला घट्ट वाटत आहे म्हणून मी एक टेबलस्पूननी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आणि थोडं मिक्स करून यामध्ये टाकलं आहे. आणि आता मी एका साईडला विस्कर घेतला आहे त्यांनी फिरवून घेत आहे, जेणेकरून हे जे मिश्रण आहे ते एकदम फ्लफी होईल आणि हलकं फुलकं होईल आणि त्यामुळे आपला जो नाश्ता आहे तो खूप मस्त छान जाळीदार बनणार आणि एकदम हलका फुलका बनणार. तर तुम्ही इथे बघू शकता हे जे मिश्रण आहे ते छान फ्लफी झालं आहे. आता याच्यामध्ये मी एक मीडियम साईजचा गाजर घेतला होता, किसून घेतला आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे. तुम्ही सेम पद्धतीने लौकी टाकून सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. आणि आता जी आपण बाजूला मूंगडाळ काढून ठेवलेली होती ती सुद्धा टाकायची. चवीनुसार मीठ, एक, एक टीस्पून जिरं टाकायचं आणि परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर ही जी अख्खीवाली मूगडाळ आपण यामध्ये टाकली आहे ती जेव्हा आपण हा नाश्ता खातो तेव्हा दाताखाली येते ना, खूप मस्त वाटते खायला. तर अशा प्रकारे सगळं मिश्रण मी तयार केलं आहे. आता यामध्ये एक ते दीड टेबलस्पून एवढं खाण्याचं तेल टाकायचं, परत एखाद्या मिनिटापर्यंत छान मिक्स करून घ्यायचं एकाच डायरेक्शनला आणि हे मिश्रण पाच मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवूया.
तोपर्यंत इथे स्टीमर तयार करून घेत आहे मी. तर कढई घेतली आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं, एक स्टँड ठेवायचं आणि गरम करून घ्यायची. साईडला इथे ज्यामध्ये मी हा नाश्ता बनवणार आहे एक टीनचा डब्बा घेतलेला आहे. तुम्ही हा ताटामध्ये सुद्धा बनवू शकता, फक्त एवढं लक्षात ठेवायचं की खोलगट ताट वापरायचं. तर भांड्याला ग्रीस करून घेतल्या ऑइलनी आणि आपलं पाच मिनिटं हे मिश्रण सुद्धा रेस्ट झालंय. यामध्ये मी अर्धा चम्मच बेकिंग सोडा टाकलाय, थोडं पाणी घातलंय आणि परत याला व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तुम्ही बेकिंग सोड्याच्या जागी एक चम्मच इनो सुद्धा वापरू शकता. तर हे जे मिश्रण आहे ते मिक्स करून झालंय. आता आपण ग्रीस केलेल्या पॅनमध्ये किंवा त्या जो डब्बा घेतला होता त्यामध्ये टाकून घ्यायचं. एक ते दोन वेळा त्याला टॅप करायचं, याच्यामधील हवा निघून जाईल आणि नंतर मग वरून थोडा बारीक चिरलेला कोथिंबीर आणि चिली फ्लेक्स टाकायचे, म्हणजे दिसायला खूप छान दिसतो हा नाश्ता. इकडे पाण्याला कढईमध्ये उकळी आली आहे, त्यामध्ये हा डब्बा ठेवून द्यायचा, झाकण ठेवून बारा ते पंधरा मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत आपण इकडे चटणी तयार करून घेऊया यासोबत खाण्यासाठी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन टीस्पून एवढे फुटाण्याची डाळ घेऊ शकता, मी फुटाणे घेतले आहे. दोन टीस्पून डेसिकेटेड कोकोनट, बारीक चिरलेला कोथिंबीर, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, दोन ते तीन लसणाच्या कळ्या आणि इथे मी दोन ते तीन टेबलस्पून एवढं दही वापरत आहे आंबटवाला. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही पाणी टाकून मिक्स करा, बारीक करून घ्या, नंतर वरून लिंबू पिळू शकता. जिरं टाकायचं, चवीनुसार मीठ आणि थोडं पाणी घालून याला मिक्सरला वाटून घ्यायचं. तर आपली चटणी सुद्धा तयार आहे. पंधरा मिनिटं झाले. आता आपण हे आपला ढोकळा जो आहे तो व्यवस्थित स्टीम झालाय की नाही ते चेक करण्यासाठी टूथपिक त्यामध्ये अशी रोवून बघायची, क्लीन निघाली तर ढोकळा तयार झालाय. मध्ये सुद्धा टोचून बघायची, साईडला सुद्धा टोचून बघायची. टूथपिक क्लीन निघत आहे म्हणजे ढोकळा तयार झालाय. याला बाजूला काढून थंड करून घेऊया. तोपर्यंत चटणीवर आणि या ढोकळ्यावर टाकण्यासाठी तडका तयार करायचा आहे. तडका बनवण्यासाठी पॅनमध्ये तेल घ्यायचं, त्यामध्ये जिरं, मोहरी, लाल सुक्या मिरच्या, कढीपत्ता टाकून खमंग असा तडका तयार करून घेतला आहे. आणि यामधला दोन ते तीन चमच तडका मी चटणीवर टाकून मिक्स करून घेतलं. एकदम टेस्टी डेलिशियस अशी चटणी सुद्धा तयार आहे. आणि इकडे जो आपण मूग डाळीचा ढोकळा बनवला होता तो सुद्धा थंड झालाय. थंड झाल्यानंतर त्याला आपल्या फेवरेट अशा आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. मी आज इकडे स्क्वेअरमध्ये कापलेला आहे. तर एकदम मस्त टेस्टी असा वेगळ्या चवीचा हा मूग डाळीचा ढोकळा तयार झालेला आहे. गरमागरम तुम्ही सर्व करू शकता, वरून तडका मारायचा, खूप मस्त लागतो, वेगळी चव लागते. मुलांना डब्यावर दिलं तर मुलं तर आवडीने खातील. तर नक्की करून बघा.